सुनेचा छळ करणारी वृत्ती हा समाजाला लागलेला कलंक आहे आणि ही वृत्ती ठेचून काढली पाहिजे. आणि त्यासाठी आज आपण एक नवीन अभियान सुरू केलंय. काय? लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन. आणि मी हे सांगतो, प्रत्येक घरातली लाडकी सून ही आपली या एकनाथ शिंदेची लाडकी बहीण आहे, सांगून ठेवतो. आणि त्यामुळेच आता लाडकी सून हे अभियान आम्ही हाती घेतलंय. यापुढे शिवसेनेच्या शाखा तुमचं हक्काचं आणि जवळचं माहेर असणार आहे. सासरी छळ होणाऱ्यांच्या मध्ये बहिणींच्या मदतीला आमच्या या रणरागिणी धावून जातील.